तर Marathwada त पावसानं हाहाकार माजवलाय. Paithan च्या Nath Sagar धरणातून मोठा विसर्ग आता करण्यात येतोय. तर याचा परिणाम Godavari नदीकाठच्या गावांमध्ये बघायला मिळतोय. खबरदारी म्हणून या गावातील नागरिकांचं स्थलांतर करण्यात येत आहे. बीड जिल्ह्यातील Savaleshwar, Gulaj, Nagzari, Rakshas Bhuvan या गावातील नागरिकांचं स्थलांतर सध्या करण्यात येत आहे.
Godavari च्या नाथसागरातून आता बीड जिल्ह्याकडे पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू झालेला आहे आणि जवळपास सहा वाजेपर्यंत हा पाण्याचा जो विसर्ग आहे, जे पाणी आहे ते बीड जिल्ह्यामध्ये दाखल होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच आता खबरदारीचा उपाय म्हणून जे काही Godavari नदीकाठची गावं आहेत Gevrai तालुक्यातील, त्या गावातील नागरिकांनी आता स्थलांतर करायला सुरुवात केलेली आहे. आपण बघू शकता की जवळपास पंधरा ते एक महिनाभर पुरेल इतकं साहित्य जे आहे ते या ठिकाणाहून आता घेऊन जायला सुरुवात झालेली आहे आणि हे ट्रॅक्टरच्या माध्यमातून हे सर्व साहित्य जात आहे. आपल्याबरोबर ग्रामस्थ आहेत, काय यांना स्थलांतर करण्याची वेळ येते हे आपण त्यांना विचारतोय.
Godavari ला जो महापूर आलेला आहे, हे जे आपण उभा आहेत ह्या भागामध्ये आता अडीच लाख क्युसेस सोडला सांगते साहेब, पण ज्यावेळेस त्याचा विसर्ग इथपर्यंत येईल त्यावेळेस याला पूर्ण हे पाण्यामध्ये राहणार आहे. म्हणून ह्या भागातले माणसं पूर्ण आपण बाहेर का म्हणजे मनानेच निघालेले आहेत, प्रशासन आलेलं नाही.
ग्रामस्थ आहेत,
काय आता हे पाणी जर वाढलं, रातोरात पाणी जर वाढलं तर पर्याय नाही राहणार. त्यामुळंच आज दिवसाच ह्या लोकांना आम्ही बाहेर घेऊन चाललो. लवकर आज बाहेर नाही गेलो तर संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत पूर एवढा येण्याची शक्यता आहे. प्रशासनाचे अलर्ट मेसेज यायला लागले, त्या मेसेजच्या आधारेच आम्ही गाव सोडून बाहेर चांगल्या स्थळी चाललो.
ह्या तर सर एक कमी ते पंधरा दिवस पुरेल असं चालले सर सोबत, महिना पंधरा दिवस.
कुठे राहणार आहेत?
आता सर जिथं म्हणजे समज पाणी येत नाही असं जिनिंगवर ते आमच्या एक गावापासून एक पाच सहा किलोमीटर अंतरावर जिनिंग आहे राजापूर Rakshas Bhuvan तिथंच राहणार आहे सर.
नक्कीच आपण ही दृश्य पाहतो, Gevrai तालुक्यातील Godavari नदी काठचा हा संपूर्ण परिसर आहे, ज्या परिसरामध्ये आता या ठिकाणच्या नागरिकांनी स्थलांतराला सुरुवात केलेली आहे आणि जिथे व्यवस्था मिळेल त्या ठिकाणी पर्यायी ठिकाणी राहण्याची व्यवस्था हे लोक नागरिक करतायत आणि त्यामुळेच आता इकडे आता जी संपूर्ण दृश्य जी आहे ती पाहायला मिळत आहेत. आणि एकंदरीत जर पाहिलं तर प्रशासनाने देखील या संपूर्ण बाबी पाहिल्यानंतर पाणी सोडल्याच्या नंतर खबरदारीचा इशारा घ्यायला या ठिकाणच्या नागरिकांना सांगितलेला आहे. कॅमेरामॅन Pramod joshi सह Vikas mane, Abp majha, Beed, Gevrai.